हाय गाईज, आज आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस. तर आज नवीन वर्षाची सुरुवात आहे, दोन हजार सव्वीसची सुरुवात आहे. त्यासाठी ना काहीतरी नवीन, प्रत्येकाने काहीतरी नवीन वेगळं काहीतरी केलेलं असतं. म्हणून मी आज अशी सुरुवात केली. दरवेळ दिवशी असंच हे काहीतरी करणार असा संकल्प केला होता. तर मी अगोदर झाडू मारला आंघोळ करून, नंतर पुसून घेतलं, दार पुसलं, उंबरठा पुसला आणि उंबरठ्याबाहेरचा पोर्चही पुसून घेतला. त्यानंतर मी दाराच्या उंबरठ्याला हळदीचा लेप लावला आहे, पूर्ण लावलेला आहे. इथे लाईट गेली होती म्हणून काही व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे एवढं क्लिअर आलेलं नाही, पण तरी पण मी शूट करण्याचा प्रयत्न केला. पूर्ण उंबरठ्याला एक लेप लावून घेतला होता. हे पहा, असा लेप लावला होता आणि सोनेरी पट्टी आहे त्याला, त्यामुळे काही दिसत नाही क्लिअर, पण तरीही मी प्रयत्न केलेला आहे तुम्हाला क्लिअर दिसावं म्हणून. खूप प्रयत्न केला होता पण काही जमलंच नाही. पहा, असं अंधार अंधार अंधुक अंधुक काहीतरी दिसतंय. त्यानंतर मी तिथे स्वस्तिकही काढलं. हे स्वस्तिक अगोदरही दिसत होतं कारण की मी डेली काढते आणि आज थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून तुम्हाला दाखवावं म्हटलं. डेली दाखवायचं म्हटलं काय म्हणतात, काय हे रोजचंच हिचं, म्हणून मी आज तुम्हाला नवीन वर्षाची सुरुवात माझं पाहून तुम्हीही करा म्हणून मी आज तुम्हाला दाखवत आहे. आणि त्याला हळदी कुंकू वाहिलं आणि दारावरही पाच टिपके काढले होते हळदी कुंकवाने. हे पहा, कु हळदीचं दिसत नाही आहे पण केलं होतं मी, तर हे असं मी केलं होतं. त्यानंतर दाराबाहेर रांगोळीही काढली. आम्ही the daily काढत नाही कारण की आमच्या इथं ठेवत नाहीत, लहान मुलं आहेत जरा खोडकर, पुसून काढतात, म्हणून मी काही डेली काढत नाही. आज नवीन वर्षाचं काहीतरी वेगळं करावं असं वाटलं म्हणून केलं. त्यानंतर देवांनाही हळदी कुंकू, देवां देवांच्या पाया पडले. देवपूजा तर आईंनी केलीच होती, मी फक्त म्हणजे आपली थोडी इच्छा असते ती बोलण्याचं काम केलं. असं मी आमच्या घरात परडी आहे, परडीला हळदी कुंकू लावलं आणि गणपतीला, गणबाप्पा आपला, त्यासाठी हळदी कुंकू लावलं. त्यानंतर माझ्याजवळ हिंदवी आली होती, तर तिला आहे ना अगरबत्ती ओवाळण्याचा खूप शौक आहे. हे असे बा अगरबत्ती ओवाळते ती. भाजण्याची तर खूप भीती वाटते मला, पण तिला काहीच भीती वाटत नाही. लई न आगाऊ झालेली ती आता. आणि हे लहान मुलं सांभाळणे बापरे खूपच अवघड आहे. नंतर मी अग्निदेवता म्हणजेच चुलीलाही पुजून घेत, गॅस चूल गॅस जे आहे ते मी पुजून घेतलं. तिथे स्वस्तिक काढलं आणि त्याला हळदी कुंकू वाहिलं होतं. हे असं स्वस्तिक पहा.
त्यानंतर त्याला हळदी कुंकूही वाहिलं. त्याचे पाय पडल्यानंतर मी हळदी गॅस पू पुजून त्याच्या चहा ठेवला पहिल्यांदा. ते मध्ये मध्ये हिंदवीचंही काहीतरी काम चालू होतं. त्यानंतर मी चहा पिले. चहा पित असताना हिंदवी काय माझ्याजवळच बसायचं म्हणते सारखी. नंतर मी कपडे धुवून घेतले. तर काय आपले कामं तर कधी संपतच नाहीत पा, काही ना काही चालूच असतं. एक झालं की एक, एक झालं की एक, कधी काम संपायचे नावच घेत नाहीत. हे पा आता एवढं करूनही काहीतरी चालूच असतं, आपल्याला दम निघत नाही. कामं जर डेलीचे आवरले ना काहीतरी आपण काढून घेतो नवीन, तेच त्यातलाच काहीतरी प्रकार. त्या कपडे वाळत घातले तर नाश्त्याची तयारी चालू होती. हे बघ कांद्याने तर मला रडायलाच लावले शेवटी. खूप कांदा तर खूप तिखटच असतो, बापरे खूप रडायला लावतो तो. या सगळं काढलं होतं. नंतर मी पोहे केले. तर काय पोह्याची काय रेसिपी दाखवणार तुम्हाला, त्यामुळे आपलं डायरेक्टच दाखवते. असे मी पोहे केले होते. त्यानंतर देवांनाही दाखवले. आम्ही प्रत्येक गोष्ट जे आम्ही करू ना नॉनव्हेज सोडून सर्व काही देवांना दाखवतो, तरच आम्ही खातो. नंतर हिंदवीसाठी हिंदवी मी आणि हिंदवीचे बाबा घरी होतो, तर ते आम्ही तिघांसाठी काढले होते. आजी बाहेर गेले होत्या तर, आणि आजोबा कामाला गेले होते. आम्हाला बाहेर जायचं होतं, म्हणजे स्वामींच्या केंद्रामध्ये जायचं होतं. तर हिंदवीचे असे काहीतरी नखरे चालू होते. आणि हिंदवीला काय झालं हे सगळं विचारतात. तर हिंदवीला आहे ना मुंगळा चावला होता, म्हणून असा डोळा होता तिचा. आम्ही चाललो आहे आता रस्त्याने जाता जाता इथं टावरचं काम चालू आहे बघा, किती उंच आहे बापरे. हे भा साईडच्या भागात जायला रस्ता रोको केलं होतं यांनी, पण कसं तरी गेलो. तर स्वामींच्या दाराबाहेर केंद्राच्या बाहेर एवढी मोठी गर्दी होती, आम्हाला तर वाटलं उशीरच झाला की काय. त्यामुळे आम्ही ना पटपट आवरण्याचा प्रयत्न म्हणजे फास्ट गेलो. प्रथम प्रवेश केल्यानंतर आम्हा आपल्याला आहे ना गुरुमाऊली आणि मोरे दादा यांचं दर्शन होतं आणि मूर्ती स्वरूपात स्वामींचंही आहे. तिथून वरती गेल्यानंतर स्वामींचा दरबार आहे असं. आज गुरुवार आणि एक जानेवारी सोबतच आलो होतो म्हणून खूप सारे सेवेकरी आले होते. आणि तुम्ही कशी कसं सुरुवात केली नवीन वर्षाची कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी.